पत्रकारांच्या लेखणीत समाज परिवर्तनाची ताकद, ॲडव्होकेट वामनराव चटप. राजुरा तालुका पत्रकार संघ व राजुरा पत्रकार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शेतकरी नेते तथा माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप यांनी भूषवले, तर उद्घाटन काँग्रेस जिल्हाध्यक्ष व माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी माजी आमदार सुदर्शनजी निमकर, माजी आमदार ॲडव्होकेट संजयभाऊ धोटे, राजुरा नगर परिषदेचे अध्यक्ष अरुणभाऊ धोटे, आदर्श शिक्षण मंडळाचे सचिव अविनाश जाधव, वायसाब मीडियाचे चंद्रपूर जिल्हाध्यक्ष अनिल बाडसराफ, पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर उमाकांत धोटे, नगर परिषदेचे उपाध्यक्ष दिलीप डेरकर, ॲडव्होकेट दीपक चटप, नगरसेवक भूपेश मेश्राम, एजाज अहमद, किशोर हिंगाणे, ABP माझाचे सारंग पांडे, श्रीकृष्ण गोरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमात लोकमत 18 चे हैदर शेख, सरपंच नंदकिशोर वळाई, संदीप रायपुरे, राजकुमार डाकरे, अविनाश दोरखंडे व प्रकाश काळे या सत्कार मूर्तींचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व पुष्पगुंडी देऊन गौरव करण्यात आला. यावेळी विविध पत्रकार पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. महियार गुंडेविया ज्येष्ठ पत्रकार पुरस्कार अनिल बाडसराफ, प्रभाकरराव मामलकर पुरस्कार धनराज सिंग शेखावत, राघवेंद्रराव देशकर पुरस्कार सुग्रीव गोतावळे, सुरेंद्र डोळे पुरस्कार गजेंद्र ढवस, शंकरराव देशमुख पुरस्कार हबीब शेख, सरस्वतीबाई बोडेवार पुरस्कार योशिता काळे यांना प्रदान करण्यात आले. पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व रोख रक्कम असे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल बाडसराफ यांनी केले. संचालन बादल बेले व एजाज अहमद यांनी केले, तर आभार प्रदर्शन पत्रकार असोसिएशनचे अध्यक्ष श्रीकृष्ण गोरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व पत्रकारांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास मोठ्या संख्येत नागरिक, महिला व पत्रकार उपस्थित होते.